बदलापुरातील ज्या शाळेत चिमुरड्या मुलींवर अत्याचार झाल्याचं प्रकरण घडलं त्या शाळेचे संस्थाचालक तुषार आपटे आणि उदय कोतवाल यांनी अटकपूर्व जामिनासाठी मुंबई हायकोर्टात काल धाव घेतली. तर दुसरीकडे या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा काल एन्काऊंटर झाला. अत्याचार प्रकरणी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली होती, तर शाळा प्रशासनाची भूमिका देखील या प्रकरणात वादग्रस्त ठरली होती. त्यामुळे बदलापूर रेल्वे स्टेशनला ज्यावेळी आंदोलन झालं होतं तेव्हा शाळेत देखील तोडफोड झाल्याची घटना घडली होती. बदलापूरच्या घटनेनंतर चिमुरड्यांवरील अत्याचार प्रकरणी हलगर्जीपणा केल्याच्या आरोपात संस्थाचालकांविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. विशेष न्यायालयाने यापूर्वी संस्थाचालकांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळला होता. मुंबई हायकोर्टाचे न्यायमूर्ती RN Ladda यांनी शाळेचे संस्थाचालक आणि सचिवांच्या याचिकेवर 1 ऑक्टोबरला सुनावणीची तारीख दिली. गेल्या महिन्यात ज्यावेळी बदलापूर अत्याचार प्रकरण उघडकीस आलं होतं त्यावेळी मुंबई हायकोर्टानं स्वतः या प्रकरणाची दखल घेत राज्य सरकारला खडेबोल सुनावले होते. आता बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीच्या एन्काउंटरवर विरोधी पक्षांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. बदलापूरच्या शाळेच्या संस्थाचालकांना अद्याप अटक झालेली नाहीये. त्यामुळे अक्षय शिंदेचं तर एन्काउंटर झालं, मात्र आता शाळेचे अध्यक्ष कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांचं काय, असा प्रश्न उपस्थित होतोय.